शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या गेलेल्या हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये. आजचा महत्त्वाचा विषय की हरभरा पिकावर शेवटचे फवारणी व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे याची संपूर्ण आणि डिटेल आज आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलचं सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये प्रत्येक पिकाचे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, अंतराचे व्यवस्थापन याची संपूर्ण माहिती लेखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतातून आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहे, हे जे आपल्याला समोर व्हेरायटी बघायला मिळते ही आर व्ही जी दोनशे चार आहे आणि या ठिकाणी जे अंतर आहे बघू शकता, दोन ओळीतील जे अंतर आहे या ठिकाणी या झाडातील अंतर आणि या झाडातील अंतर हे दोन फूट आहे आणि परत या इकडं चार फुटाचा गॅप आणि इकडं चार फुटाचा गॅप हा संपूर्ण आपल्याला इथे मिळालेला बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची जे शेवटची फवारणी हे खूप महत्त्वाची आहे. अनेक शेतकरी शेवटची फवारणी व्यवस्थापन करताना भारी भारीचे कीटकनाशक घेतात, भारी भारीचे बुरशीनाशक घेतात, तर भारीचे बुरशीनाशक किंवा भारीचे कीटकनाशक आपल्याला घेण्याची आवश्यकता नाही. ही फवारणी आपल्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपले उत्पादन वाढेल, यात काही शंका नाही. आजपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचे नियोजन केले असेल त्याला म्हणजे तेवढ्या प्रमाणात महत्त्व नाही, पण शेवटच्या फवारणीला खूप सारं महत्त्व आपल्याला या पद्धतीमध्ये बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावर शेवटची फवारणी जी आपल्याला करायची आहे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आणि कमी अंतरामध्ये आपल्याला पन्नास ते साठ टक्के जेव्हा घाटे लागतात तेव्हा आपल्याला शेवटचे फवारणी व्यवस्थापन हरभरा पिकामध्ये करायचे आहे. आता महत्त्वाचा विषय की हरभरा पिकावर शेवटची फवारणी घेताना पाण्याचे प्रमाण अधिक घ्यायचे तरच फवारणीचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. सर्वप्रथम आपल्याला कीटकनाशक घ्यायचे आहे ते म्हणजे ॲसिपेट पंच्याहत्तर टक्के हे आपल्याला पंधरा ते वीस लिटर पंपसाठी तीस ग्राम घ्यायचं आहे. यासोबत जर आपल्या शेतामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर साप हे तीस ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आपण घेऊ शकता. बुरशीचा प्रादुर्भाव चाळीस पन्नास टक्के असेल तर अशा ठिकाणी साप ऐवजी कस्टोडी आहे पंचवीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आपण घेऊ शकता. यासोबत आपल्याला महत्त्वाचं आहे एक नऊ शेहेचाळीस किंवा झिरो नऊ शेहेचाळीस शंभर ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक नऊ शेहेचाळीस किंवा झिरो नऊ शेहेचाळीस हे मार्केटमध्ये मिळत नाही, तर आपण ऑनलाईन बघू शकता किंवा जवळच्या दुकानदाराकडे जर आपले दहा पंधरा वीस शेतकरी जर आपण एकत्र आलो आणि एकत्र आपण जास्तीत जास्त जर मागणी केली तर दुकानदार सुद्धा आपल्याला हे खत जे आहे हे अवेलेबल उपलब्ध करून देईल, यात काही शंका नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हरभरा या पिकावर जेव्हा पन्नास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के घाटे असतात तेव्हा शेवटची फवारणी घ्यायची आणि शेवटची फवारणी घेताना ॲसिपेट पंच्याहत्तर टक्के तीस ग्राम, साप पावडर आपल्याला तीस ग्राम घ्यायचा आहे. मररोगाचा बुरशीचा अधिक प्रादुर्भाव असेल तर कस्टोडिया त्याऐवजी आपण पंचवीस एम एल घेऊ शकता आणि सोबत आपल्याला एक नऊ शेहेचाळीस किंवा झिरो नऊ शेहेचाळीस हे आपल्याला कुठूनही उपलब्ध करून आपल्या शेवटच्या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.